गरमीमुळे त्या झाडाखाली लग्न समारंभ होणार होता. पुढे काय झालेलं आहे पहा. तुम्ही अनेकदा सार्वजनिक ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी पंखे लावलेले पाहिले असतील, मात्र संपूर्ण झाडावर कधी पंखे लावलेले तुम्ही पाहिले आहेत का? अलीकडे सोशल मीडियावर याचा व्हिडिओ सो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एका गावात एका मोठ्या झाडाखाली लोकांची गर्दी ताजी हवा घेण्यासाठी उभी असल्याचे दिसून आले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते लोक झाडाची हवा खायला आले नसून झाडाखाली पंख्याची हवा लुटताना दिसून आले. व्हिडिओमध्ये झाडावर अनेक पंखे लटकलेले अवस्थेत दिसून आले, जे वेगाने सुरू देखील होते. उन्हाळा ऋतू सुरू झाला आहे आणि यासोबतच गरम उन्हाळ्याच्या झळा आता लोकांना हैराण करत आहेत. उन्हाळ्यात प्रत्येकजण थंड हवेच्या शोधात असतो, ज्यासाठी काही लोक आपल्या घरी नवीन एसी आणतात तर कोणी आपल्या घरी कूलर आणतं, तर काही लोक यासाठी वेगवेगळे घरगुती जुगाड ट्राय करतात. आता ही उन्हाळ्याचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला. यामध्ये चक्क लोकांनी झाडावरतीच पंखे लावलेले आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी असं सांगितलेलं आहे की खरोखरच आता तरी झाडं लावण्याची गरज आहे, झाडं ही प्रत्येकाने लावली गेलीच पाहिजेत, अशा कमेंट्स बरेच युजरांनी केलेले आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.